Ladki bahin योजनेअंतर्गत १ फेब्रुवारी २०२६ वितरणाची परिस्थिती काय आहे, लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे कधीपर्यंत जमा होणार आणि त्यासोबतच ज्या लाडक्या बहिणींनी आता eKYC offline पद्धतीने करण्यासाठी अंगणवाडी सेविकांकडे डॉक्युमेंट दिले आहेत त्यांचे आता योजनेचे पैसे जमा होणार आहेत का? नोव्हेंबर महिन्यापासून ज्या महिलांचा लाभ थांबला आहे त्यांच्या बाबतीत सरकारच्या वतीने आता कोणती अपडेट सुरू आहे, सर्व सविस्तर माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. कारण लाडक्या बहिणींना आता लवकरच लाडकी बहीण योजनेअंतर्गत जानेवारी महिन्याचे पैसे मिळणार आहेत. लवकरच म्हणजे कधीपर्यंत मिळणार तर लक्षात घ्या, फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्याच आठवड्यामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती त्या ठिकाणी जानेवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो वितरित केला जाणार असल्याची माहिती मिळत आहे. यामध्ये सरकारकडे निधी देखील आलेला आहे, कारण आपण पाहिलं होतं की राज्याचे तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी या संदर्भातील दिनांक ८ डिसेंबर २०२५ रोजीच निधीची त्या ठिकाणी मागणी आणि पूर्तता देखील केली होती, ज्यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या ३ महिन्यांच्या हप्त्यासाठी जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च अशा हप्त्याच्या वितरणासाठी त्या ठिकाणी सरकारकडे निधी देखील पूर्णपणे तयार करून ठेवला होता. आता फक्त महिला व बाल विकास विभागाला हा निधी मिळाला की महिला व बाल विकास विभागाच्या वतीने लाडक्या बहिणींच्या खात्यावरती या हप्त्याचे वितरण देखील होईल आणि यामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. आता यामध्ये अनेक लाडक्या बहिणींची शंका होती की राज्याचे अर्थमंत्रीच नाहीत, राज्याचे अर्थमंत्री अजितदादा यांचे दुःखद निधन झाले आणि मग आता आमच्या योजनेचा हप्ता लांबणार का किंवा आम्हाला पैसे मिळणार नाहीत का, तर असं होत नसतं. लक्षात घ्या, त्या ठिकाणी आपण पाहिलं की कालच आपल्या राज्यासाठी त्या ठिकाणी दादांच्या पत्नी सुनेत्रा वहिनी पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ देखील घेतली आहे. कारण या ठिकाणी या गोष्टी असतात, या जे घटनात्मक पद असतात या ठिकाणी दुसऱ्या व्यक्तीला येऊन लगेच काम करावं लागतं, त्या ठिकाणी थांबून जमत नाही. आणि असेच आपल्या ज्यावेळी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना येणाऱ्या बजेट बाबत देखील विचारलं तेव्हा देखील त्यांनी सांगितले की दादांनी बऱ्यापैकी बजेटची सर्व माहिती किंवा बजेटची सर्व पूर्तता करून ठेवली आहे. आता फक्त येत्या काही दिवसांमध्ये मी त्यामध्ये लक्ष घालेल आणि बजेट देखील पूर्ण करून घेईल. म्हणजेच की येणारं जे आपलं बजेट असणार आहे ते बजेट देखील राज्याचे मुख्यमंत्री स्वतः मांडणार आहेत. म्हणूनच हे वितरण असेल किंवा या प्रक्रिया असतात या अजिबात थांबत नसतात. या वितरणाच्या प्रक्रिया सरकारला त्या ठिकाणी पूर्ण करून घ्याव्याच लागतात आणि म्हणूनच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती देखील योजनेच्या हप्त्याचे वितरण नक्कीच होणार आहे. तुम्हाला घाबरून जाण्याची कोणत्याही प्रकारची आवश्यकता नाही आणि ते देखील ठरलेल्या वेळेप्रमाणेच. म्हणजेच की आपल्याला माहिती आहे की लाडक्या बहिणींना सध्या जिल्हा परिषद पंचायत समितींच्या निवडणुकांच्या आधीच सरकारचे पैसे देण्याचे संपूर्णपणे प्रक्रिया तयार आहे. आपण पाहिलं की महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या वेळी 15 तारखेला त्या ठिकाणी निवडणुका होता आणि 13 तारखेला राज्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती योजनेच्या हप्त्याचे वितरण झाले. त्याच पद्धतीने जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका या आधी 5 तारखेला होत्या, त्या आता 7 तारखेला गेल्या आहेत. म्हणजेच की साधारणपणे वितरण जे होईल ते वितरण 3, 4, 5 या तारखेच्या आसपास लाडक्या बहिणींच्या खात्यावरती योजनेचे पैसे पडायला सुरुवात होईल. याबाबतची सविस्तर माहिती देखील आपण आता व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासोबतच आता ज्यांची eKYC प्रक्रिया किंवा ऑफलाईन पद्धतीने पडताळणी सुरू आहे त्या लाडक्या बहिणींचे देखील पैसे जमा होणार का? कारण त्यांना तर नोव्हेंबर महिन्यापासून आणि काहींना डिसेंबर महिन्यापासून पैसे आले नाहीत, मग त्यांना नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी असे एकत्रित 4,500 रुपये मिळणार का? किंवा ज्यांचे पैसे डिसेंबर महिन्यापासून थांबले आहेत त्यांना आता एकत्रित 3,000 रुपये मिळतील का? असा देखील प्रश्न राज्यातील लाखो लाडक्या बहिणी विचारत आहेत. तर चला या संदर्भातील सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. सर्वात पहिली बाब म्हणजे याच आठवड्यामध्ये लाडक्या बहिणींना वितरण होईल. आता आठवडा म्हणजे सोमवारपासून ते शनिवारच्या आधी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती योजनेचे पैसे त्या ठिकाणी जमा होणार आहेत. हा जानेवारी महिन्याचा हप्ता असणार आहे. राज्यातील जवळपास 1.5 ते 1.75 कोटी महिलांना योजनेचे पैसे मिळणार आहेत. तुम्ही म्हणाल की नक्की सांगा 1.5 का 1.75 कोटी, तर काय होतंय, सरकारच्या वतीने सध्या आचारसंहितेचा काळ असल्यामुळे कोणत्याही प्रकारचे योग्य स्पष्टीकरण अजूनही मिळत नाही की नक्की लाभ किती महिलांना आता सुरू आहे आणि किती महिलांचा थांबला आहे. काही सर्वेक्षणानुसार असे देखील बोललं जात आहे की राज्यातील जवळपास 85-86 लाख महिलांचे पैसे हे नोव्हेंबर महिन्यापासून बंद झाले आहेत. तर सरकारच्या वतीने असं देखील बोललं जात आहे की हा आकडा एवढ्या प्रमाणामध्ये नाही, हा आकडा 40-50 लाख महिलांपर्यंतच आहे. परंतु ज्या पद्धतीने महिला आम्हाला विचारत आहेत, ज्या पद्धतीने लाडक्या बहिणी आम्हाला संपर्क करत आहेत, यामध्ये एवढी गोष्ट 100% खरी आहे की मोठ्या प्रमाणावर हा आकडा आहे की ज्यांची लाडकी बहीण योजनेअंतर्गत पैसे बंद झाले आहेत, नोव्हेंबरमध्ये बंद झाले होते आणि त्यात अजून वाढ होऊन डिसेंबरमध्ये तर अजूनच महिलांचे पैसे त्या ठिकाणी बंद झाले आहेत. हे 100% खरं आहे. तुमचे देखील पैसे बंद झाले असतील तर लगेच कमेंटमध्ये तुमचे नाव सांगा, तुमच्या गावाचे देखील नाव सांगून द्या. पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वितरणासाठी सरकारकडे निधी उपलब्ध आहे. जे मी बोललो की आपल्या उपमुख्यमंत्र्यांनी म्हणजेच की दादांनी त्याच वेळी लाडक्या बहिणींच्या वितरणासाठी दिनांक 8 डिसेंबर रोजी पुरवणी मागण्यामध्ये जवळपास 6,000 कोटींहून अधिकचा निधी हा लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याच्या वितरणासाठी मागवला होता आणि त्याला मान्यता देखील मिळाली होती. म्हणजेच की वितरणासाठी निधीची कमतरता आहे अशी कोणत्याही प्रकारची अडचण आता लाडक्या बहीण योजनेच्या हप्ता वितरणासाठी नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींनो तुम्ही अजिबात घाबरून जाऊ नका, योजनेचा हप्ता तुम्हाला 100% मिळणार आहे आणि ते मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्येच तुमच्या खात्यावरती योजनेचे पैसे जमा होतील. त्यानंतर हा हप्ता जो असणार आहे तो हप्ता डिसेंबर महिन्यामध्ये ज्या लाडक्या बहिणींना पैसे आले आहेत केवळ त्यांनाच मिळणार आहे. म्हणजेच तुमची आता ऑफलाईन जी पद्धतीने ऑफलाईन पडताळणी ज्या पद्धतीने सुरू आहे, तुम्ही ऑफलाईन पडताळणी जरी केली तरी तुमच्या योजनेचे लगेच पैसे येणार नाहीत, त्यासाठी काही कालावधी जाईल आणि तो कालावधी गेल्यानंतर तुमचे योजनेचे पैसे चालू होतील. जर तुम्ही सर्व अटी निकषांमध्ये पात्र असाल आणि अंगणवाडी सेविकांकडून तुमची ऑफलाईन eKYC झाली की तुमच्या योजनेचे पैसे परत सुरू होतील, परंतु त्याला थोडा वेळ लागेल, ते लगेच त्वरित वितरण होणार नाही. ज्या ज्या लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्याचे 1500 रुपये 13 तारखेला किंवा 14 तारखेला मिळाले आहेत त्याच लाडक्या बहिणींना आता जानेवारी महिन्याचे देखील 1500 रुपये जमा होणार आहेत. तुम्हाला लाडकी बहीण योजनेअंतर्गत डिसेंबर महिन्याचे पैसे मिळाले आहेत का नक्की कमेंट करून सांगा. महत्त्वाचे व्हिडिओ असणार आहे, जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करायला आणि अशाच कामाच्या माहिती आणि हक्काच्या अपडेटसाठी आपल्या पेजला फॉलो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय महाराष्ट्र.